नाही रे.
परत परत.
वाहिलीच्यावर वापस तर तरी तुला एवढा वापस तो मला नको हात धरू.
पुढे ठेवत.
ये ना मग.
हा साप पकडायला सगळ्यात सोपा आहे.
काय रे?
जवळ गेलं तर जीव घेण्यात एक नंबर नाही.
तो नाही तिकडं नाही भेटला तर इथं लगेच फोन आला.
रसल वायपर आपण बेलपाड्या ते रेस्क्यू केला होता आणि रेस्क्यू करून 10 ते 15 मिनिटं झाले असतील. ऑलरेडी आपल्याला तिथून दोन कॉल आलेले होते आणि दोन्ही कॉल फेल गेलेले होते आणि आपण निघतच होतो, बेलपाड्याची चढलेलो आणि लगेच आपल्याला कॉल आला की ते त्यांच्या पायरीवर एक साप आहे. तर तिथे गेल्यानंतर आम्ही पाहिलं की ते रसल्स वायपर होता आणि हा भारतातला खूप भयानक साप आहे आणि सर्व सर्पमित्र याला घाबरतात. त्याचं कारण असं आहे की याला लोक मंद समजतात, पण हा खूप ॲक्टिव्ह साप आहे आणि खूप डेंजरस साप आहे. तर याला जर हँडल करायचं असलं तर ते आपल्यावर आहे की आपण सिच्युएशन वर्स्ट बनवतोय की चांगल्या पद्धतीने हँडल करतोय. जर याला हात नाही लावला, व्यवस्थितपणे हात नाही लावता जर रेस्क्यू केला, बॅगिंग वगैरे व्यवस्थित सेट करून, तर याच्यातून आपल्याला काही धोका नाही आहे. तर आता आपण त्याला लगेच इथे रिलीज करून देऊ. तर आताच तुम्ही पाहिलं असेल की आपण त्या सापाला रिलीज केलं आणि त्याची जर तुम्ही स्पीड पाहाल, त्याचा वेग पाहाल, तर तुम्हाला समजेल की किती वेगवान आहे आणि किती चपळ आहे. तरी पण लोक याला मैन कांबळ्या म्हणतात. So never judge book by its cover.